घोणस जातीच्या अतिविषारी सर्पास सर्पमित्र कडून रेस्क्यू व जीवदान. येवला नगर मनमाड हायवे लगत असलेले राहुल सर्व्हिस स्टेशनच्या मागे बाजूस संतोष थळकर या शेतकऱ्याच्या शेतात घोणस जातीचा 5 फूट लांब सर्प अतिविषारी आढळल्याने एकच खळबळ उडाली. संतोष थळकर हे आपल्या कोबीच्या शेतात पाणी भरण्यासाठी आले होते. दरम्यान त्यांच्या लहान मुलाने साप बघितला व मुलगा भयभीत झाला. त्यानंतर क्षणाचाही विलंब न करता संतोष थळकर यांनी सर्पमित्र दीपक सोनवणे व सोनू बाविस्कर यांना पाचारण केले. दोघेही सर्पमित्र घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी सर्पस मोठ्या सिताफेने रेस्क्यू केला. सापाबद्दल माहिती सांगून घोणस जातीच्या सर्पास येवल्यातील अंगणगाव वन्य प्रादेशिक येथे नोंद करून वनरक्षक पंकज नागपुरे यांच्या आदेशाने त्या सापास फॉरेस्ट जागेत सोडून देण्यात आले. शेतकऱ्याने सुटकेचा निश्वास सोडला. परिसरातील नागरिकांनी सर्पमित्राचे आभार देखील मानले. बघूया येवला न्यूजवर रेस्क्यू.
नमस्कार, मी एक शेतकरी संतोष थळकर. येवला तालुक्याजवळच आमचं बाबुळगाव शिवारामध्ये माझी शेती आहे. तिथं मी कोबीला औषध मारताना माझा मुलगा पतंग खेळत होता. त्याने तो साप बघितला आणि मला सांगितलं. मग मी आल्यावर तो एका पाईपमध्ये घुसत होता. त्या त्या घुसत असताना आईची आणि बायकोची मदत घेऊन मी त्याला पाईपमध्ये थोडंसं डांबून ठेवलं. त्याच्यानंतर आमचे भाऊ राहुल थळकर हे यांना मी कॉल केला व त्यांनी दीपक भाऊ सोनवणे आणि बाविस्कर सर यांना बोलून घेतलं आणि त्यांनी तो साप रेस्क्यू केला. त्यानंतर त्यांनी मला सांगितलं, हा खूप विषारी विषारी घोणस जातीचा विषारी साप आहे आणि ती माहिती मला दिली आणि नंतर ते रेस्क्यू करून घेऊन गेले.